नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडत आहे. मात्र काही ठिकाणी पावसाने उघडीप दिली आहे. मात्र पुढील 3 दिवसात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा राज्यात इशारा आहे. अनेक ठिकाणी भयंकर स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यात कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, 1 ते 2 जुलै या दरम्यान नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळणार आहे. तर मुंबई, खोपोली या भागात सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. तर गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी या भागात सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे. त्यानंतर सातारा, कराड, वडूज, विटा या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा काही ठिकाणी पाऊस होईल, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर खेड, जेजुरी, जुन्नर, बारामती, दौंड या भागात सुद्धा मध्यम जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. तर अहमदनगर, जामखेड, बीड, केज, करमाळा, बार्शी, पेठ या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात बघायला मिळेल. त्यानंतर पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा, तर तुळजापूरमध्ये काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर लातूर, उदगीर, परळी या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर माजलगाव, परभणी, नांदेड, वाघोला, जिंतूर, हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिम, लोणार या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, सिल्लोड, चिखली या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. तर मालेगाव, चाळीसगाव, मनमाडमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर शिरपूर, धुळे, साक्री, पारोळा, जळगाव या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात बघायला मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, खामगाव, अकोला, चिखली, कारंजा, वाशिम, अमरावती, आर्वी, वर्धा, यवतमाळ या ठिकाणी आपल्याला 1 ते 2 जुलै दरम्यान जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. त्यानंतर नागपूर, उमरेड, भंडारा या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे. तर वणी, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडेल. गडचिरोलीमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवस म्हणजे 1 ते 2 जुलै दरम्यान बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यात पुढील 3 दिवस पावसाचे वातावरण राहील. तुमच्या इथे पाऊस चालू आहे का? जर नसेल तर खाली कमेंट करून नक्की कळवा. अशाच प्रकारचे पावसाविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. तुमचा जर जिल्हा राहिला असेल तर खालील कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.